नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Home Cooking किचनमध्ये. आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत आषाढी स्पेशल शेंगदाणा लाडू. तर हे लाडू आपण जराही तेलाचा, तुपाचा किंवा दुधाचा वापर न करता अगदी अचूक प्रमाणामध्ये हे लाडू बनवणार आहोत. त्याचबरोबर हे लाडू अगदी महिनाभर टिकतात, बिलकुल खराब होत नाही. अतिशय हेल्दी रेसिपी आहे. लहान मुलंही आवडीने खातात. आपण टिफिनमध्येही त्यांना देऊ शकतो. त्याचबरोबर शेंगदाण्याचे साल काढण्यासाठी आपण इथे दोन वेगळ्या सोप्या अशा ट्रिक पाहणार आहोत आणि अगदी तुपाचाही न वापर करता हे लाडू कशा प्रकारे वळायचे, अगदी प्रमाणबद्ध पद्धत आज आपण इथे पाहणार आहोत. स्टेप बाय स्टेप हा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो केल्या तर रेसिपी चुकण्याचा प्रश्नच येत नाही. लाडू प्रत्येक घरामध्ये बनवले जातात, पण या पद्धतीने बनवलेले लाडू अतिशय चविष्ट होतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपीच्या सुरुवातीला आपण साहित्य पाहणार आहोत. तर आपण इथे 1 किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. तर इथे आपण शेंगदाणे अगदी व्यवस्थित निवडून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे शेंगदाणे अगदी व्यवस्थित खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. 15 ते 20 मिनटं लागतात. अगदी कमी गॅसवरती आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. गॅस बिलकुलही मोठा करायचा नाही आहे आणि अगदी डार्क रंग येईल तिथपर्यंत देखील आपल्याला शेंगदाणे भाजायचे नाहीत. म्हणून गॅस जर कमी करून आपण शेंगदाणे भाजले तर त्याचा रंग हलकासा चेंज होतो, पण शेंगदाणे आतमधून खरपूस भाजले जातात. आता जितके आपण शेंगदाणे घेतले होते तितकाच आपल्याला समप्रमाणात गूळ घ्यायचा आहे. इथे आपण 1 किलो गूळ घेतलेला आहे आणि इथे मी ऑर्गॅनिक गूळ घेतलेला आहे. तुम्ही हवं तर पिवळ्या रंगाचा गूळही घेऊ शकता. गूळ आपण चाकूने व्यवस्थित कापून घेतलेला आहे. तोपर्यंत आपले शेंगदाणे भाजून थंड देखील झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला शेंगदाणे अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना अगदी ते फुटायला हवेत या पद्धतीने, मग ते चविष्ट लागतात आणि जितके आपण व्यवस्थित भाजू तितके लाडू आपले जास्त दिवस टिकतात. आता आपण शेंगदाण्याची साल काढण्यासाठी पहिली ट्रिक पाहणार आहोत. तर एक कापड घ्यायचं कॉटनचं, त्यामध्ये भाजून थंड झालेले शेंगदाणे टाकायचे आणि ते कापड अशा पद्धतीने बंद करून अशा पद्धतीने त्याला आपटून घ्यायचं आहे. आणि काही वेळातच तुम्ही पाहू शकता, आता तुम्ही कापड उघडून पाहिलं तर शेंगदाण्याची साल निघत आलेली आहे बऱ्यापैकी. आणखीन एकदा दोनदा केलं की मग ती पूर्णपणे निघून जाईल. तुम्हाला हवं तर साल न काढता देखील तुम्ही लाडू बनवू शकता, त्यानेही रंग खूप छान येतो.
आणि अर्धवट देखील काढू शकता. इथे आपण अर्धवट काढून घेणार आहे किंवा या पद्धतीने तुम्ही कापडाच्या आतमध्ये शेंगदाणे ठेवून असं ठोकून घेऊ शकता किंवा त्याच्यावर आपल्याकडे पाट्याचा जो वरवंटा असतो तो असा एकदा दोनदा फिरवला की त्याची साल अगदी व्यवस्थित आणि खूप पटकन निघते. आता तुम्ही पाहू शकता इथे शेंगदाण्याची साल अगदी बऱ्यापैकी व्यवस्थित निघलेली आहे आणि आता याला पाखडून घेतलं की मग साल वेगळी होते आणि शेंगदाणे वेगळे होतात. तर ही एक सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की वापरून पहा. तुम्ही असं हाताने चोळून देखील काढू शकता, पण याने जास्त वेळ लागतो. इथे तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपण साल काढून घेतलेली आहे. दुसरी ट्रिक ही आहे की आपण अशा पद्धतीच्या चॉपरमध्ये शेंगदाणे टाकायचे आणि अगदी 5 ते 6 वेळा चॉपर ओढायचा आणि तुम्ही पाहू शकता इथेही शेंगदाण्याची साल अगदी व्यवस्थित निघलेली आहे. ही देखील ट्रिक तुम्ही वापरून पहा आणि अशा पद्धतीने साल फार पटकन निघते, तर तुम्ही याचा जरूर वापर करा. दोन्ही ट्रिक आपल्या वापरून झालेल्या आहेत आणि आपण दोन्ही पद्धतीने साल कशी काढायची हे पाहिलेलं आहे. तुम्हाला दोन्ही ट्रिक कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आपले शेंगदाणे रेडी आहेत. आता स्टेप बाय स्टेप आपण याला मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. एक विलायची सोलून टाकायची सुरुवातीला, एक वाटी शेंगदाणे मोजून घ्यायचे, त्याच वाटीने एक वाटी गूळ देखील मोजून घ्यायचा आणि अशा पद्धतीने अगदी अचूक प्रमाण घेऊन हे वाटण आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपल्याला अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने आपण पूर्ण सगळे शेंगदाणे आणि गूळ त्याचबरोबर विलायची वाटून घेतलेली आहे आणि साधारण आपलं हे 2 किलोचं सारण इथे तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता त्याचा रंग व्यवस्थित आलेला आहे, त्याचबरोबर विलायची देखील व्यवस्थित बारीक झालेली आहे. गूळ आणि शेंगदाण्याचे प्रमाण जर व्यवस्थित आपण घेतलं अगदी समप्रमाणात तर ह्या लाडूला आपल्याला दूध तुपाची कशाचीही गरज नाही वळण्यासाठी, अगदी लाडू असेच वळले जातात. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आणि एकदम इझी वळले जातात. तुम्ही जर खूप जास्त प्रमाणात लाडू बनवणार असाल तर शेवटी शेवटी सारण थंड होतं आणि लाडू वळले जात नाहीत. तर अशा वेळेस काय करायचं, जेव्हा आपण सारण बनवून घेतो त्यावेळेस ते अशा पसरट भांड्यात न ठेवता खोलगट भांड्यामध्ये ठेवायचं आणि त्या भांड्याच्या खाली एक गरम पाणीने भरलेलं भांडं ठेवायचं, ज्यामुळे काय होईल तर शेवटपर्यंत त्याचं सारण जे भांड्यातलं आहे ते अगदी हलकंसं गरम राहील आणि अगदी शेवटचा लाडू देखील आपण व्यवस्थित वळून घेऊ शकू.
त्यामुळे ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. मीडियम साईजचे लाडू आपण इथे बनवून घेतलेले आहेत. आता आपण 1 किलो गूळ आणि 1 किलो शेंगदाणे घेतले होते, त्यामुळे हे लाडू 2 किलोचे झालेले आहेत आणि 2 किलोमध्ये साधारण 50 ते 55 लाडू बनवून होतात. तर तुम्ही हवं तर यापेक्षा छोट्या किंवा मोठ्या साईजचे लाडू देखील वळून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता लाडूंचा रंग आणि टेक्स्चर कशा पद्धतीने आलेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.